बऱ्याचं करायचं काय? अर्ध्या तुरणार मुरणारचं मुरमुऱ्याचं करायचं काय? अर्ध्या भरभऱ्याचं करायचं काय? अर्ध्या दत्त्याचं करायचं काय? दत्त्याला फाशी, दत्त्याला फाशी. अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा. अरे या मनुवादी सरकारचं करायचं काय? अरे या मनुवादी सरकारचं करायचं काय? अरे या आंधळ्या सरकारचं करायचं काय? अरे या आंधळ्या सरकारचं करायचं काय? अरे या बहिऱ्या सरकारचं करायचं काय? आंधळण बहिरं द्यायला याच्यासाठी म्हणाले की आम्हाला बसून आज पंचवीस दिवस झाले, सव्वीसवा दिवस आहे आज, सव्वीसवा. हा, म्हणून हे सरकार आंधळ बी आहे, बहिरं बी आहे आणि लुळं पांगळं बी होईल आमच्या आशीर्वादाने. इथून लुळं पांगळं झाल्याशिवाय त्याला सोडायचं नाही. हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. अरे या मनुवादी सरकारचं करायचं काय? आरामच्या मागण्या मान्य करा, आरामच्या मागण्या मान्य करा. अरे मागण्या आमच्या हक्काच्या, अरे मागण्या आमच्या हक्काच्या. अरे कोण म्हणताय देत नाही? अरे घेतल्याशिवाय उठतच नाही. अरे कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही? अशोक भरवाडचं करायचं काय? अशोक भरवाडचं करायचं काय? आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत संविधानाचा, भारतीय संविधानाचा. शहीद सोमनाथ भैया, शहीद सोमनाथ भैया, लोकनेते विजय वाकोडे बाबा, लोकनेते विजय वाकोडे बाबा. आर एस एस वाले मुर्दाबाद, आर एस एस वाले मुर्दाबाद, बजरंग दलवाला मुर्दाबाद, बजरंग दलवाला मुर्दाबाद, शिवप्रतिष्ठानवाला मुर्दाबाद, शिवप्रतिष्ठानवाला मुर्दाबाद. अरे आर एस एस वाल्याचं करायचं काय? आर एस एस वाल्याचं करायचं काय? अरे बजरंग दलाचं करायचं काय? अरे बजरंग दलाचं करायचं काय? अरे आमच्या मागण्या मान्य करा. अरे आमच्या मागण्या मान्य करा. अरे मागण्या आमच्या हक्काच्या, अरे मागण्या आमच्या हक्काच्या. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. शहीद सोमनाथ भैया, शहीद सोमनाथ भैया, लोकनेते विजय वाकोडे बाबा, लोकनेते विजय वाकोडे बाबा. अरे जोर जुलूम के टक्कर में. बाय हो खिचडी खाल्ली जोरात म्हणा. आज आज ऐका, आमच्या ताई म्हणले आज सव्वीसवा दिवस आहे, पण सव्वीस दिवस झाले मी एकटी नारे द्याले का नाही?